लाडकी बहीण योजनेचं पैसे यायला सुरुवात झालेली आहे. अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. 5 जानेवारी तारीख पाहू शकता तुम्ही, केंद्राने मंजुरी दिलेली आहे, निधी मंजुरी झालेली आहे. माहिती आहे तुम्हाला, आता 12 जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत. इथं पाहू शकता 2100 प्रमाणे तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. आता 5 तारखेला तुम्हाला माहिती आहे शनिवार रविवार 2 दिवस बँक बंद आहे, म्हणून तुम्हाला 5 तारखेला सोमवारी जशी बँक सुरू होणार लगेच तुम्हाला पैसे यायला सुरुवात होतील. मंजुरीसुद्धा दिलेली आहे केंद्राने, केंद्राने मोठी मंजुरी दिली आणि लाडक्या बहिणींना पहिला जो हप्ता वाटप होणार आहे तो 2100 प्रमाणे वाटप होणार आहे आणि 5 तारखेला तारीखसुद्धा डिक्लेअर झाली आणि जानेवारीचा पहिला हप्ता असणार आहे. ज्या महिलांना आत्तापर्यंत 4500, 7500 आणि आता टोटल 9000 रुपये त्यांना भेटले असतील, अशा महिलांना देखील आता 2100 रुपये देण्यात येणार आहे. आणि ज्या महिलांना आत्तापर्यंत 1 रुपयासुद्धा मिळाला नाही अशा महिलांसाठी पण अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. या महिलांना सुद्धा आत्ताच 10,500 रुपयाचं बोनससुद्धा देण्यात येणार आहे. म्हणजे मागचे जे हप्ता त्यांचा बाकी आहे ते सर्व सरसकट देण्यात येणार आहे आणि जानेवारीचा हा हप्ता 2100 प्रमाणे तुम्हाला मिळणार आहे. केंद्राने मंजुरी दिलेली आहे, फक्त तुम्हाला हे काम करावं लागेल. कारण तुम्हाला माहिती आहे आदित्य तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे की भरपूर अशा काही कारणानिमित्त आता तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आदित्य तटकरे यांचा, तुम्हाला लगेच कळून जाईल की आदित्य तटकरे यांनी काय म्हटलंय लाडकी बहीण योजनेच्या पैशाबद्दल. ठीक आहे, सर्वात प्रथम तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्यात आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन. त्यांचे 4 चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचं आपण ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या 5 बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले.
आदित्यताई तटकरे म्हणाल्या की लाडकी बहीण योजनेबाबत भरपूर आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, भरपूर अशा महिला आहेत त्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहेत, त्यांनासुद्धा याचा लाभ दिला जातोय. तुम्ही आत्ताच व्हिडिओ पाहिला तर त्यावर त्यांनी 5 बाबींना त्यांनी जिम्मेदार दिलेला आहे. म्हणजे 5 नियमांचं उल्लंघन ज्यांनी केलं त्यांना पैसे मिळणार नाही. आता लाडकी बहीण योजनेचा जर तुम्हाला जानेवारीचा हप्ता घ्यायचा असेल तर तुम्हाला महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी जे 5 नियमांबद्दल सांगितलेलं आहे ते तुम्हाला पूर्ण करावंच लागतील, तरच तुम्हाला जानेवारीचा हप्ता भेटेल, नाहीतर तुम्हाला सुद्धा जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. आता कोणते ते काम असणार आहे ते तुम्हाला पुढे सांगतो. सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगू शकतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठी घोषणा करून टाकली की राज्यात आत्तापर्यंत जेवढे पण पैसे वाटप झाले, आता 2 कोटी 40 लाख महिलांना पैसे वाटप होणार आहे, तर आता याची संख्यासुद्धा वाढलेली आहे. आता 2 कोटी 50 लाख महिला यावर कंप्लीट झालेले आहे, तर सर्वांना आम्ही पैसे देणार.
एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. पण आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा स्पष्ट करून दिलं की उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे ज्यांनी जी घोषणा केली ती आम्ही पूर्ण करणार आणि सर्वांना पैसे वाटप करणार. आता 5 कागदपत्राबद्दल जाणून घेऊया आणि कोणत्या 12 जिल्ह्यात सर्वात प्रथम पैसे वाटप होणार ते सुद्धा जाणून घेऊया. जर आतापर्यंत तुम्हाला पैसे आलेले नसतील तर तुम्हाला हे काम करून घेणं अतिशय महत्त्वाचं असेल, नाहीतर तुम्हाला पुढचा हप्ता देखील मिळणार नाही आणि यापुढे येणारा एकही हप्ता तुम्हाला दिला जाणार नाही आणि जानेवारीचा हप्ता देखील तुम्हाला मिळणार नाही. सर्वात प्रथम आपण कागदपत्र पाहूया की आदित्य तटकरे यांनी 5 नियमांबद्दल काय म्हटलंय आणि कसं तुम्हाला त्या नियमांचं पालन करून 5 दिवसासाठी तुम्हाला हे काम करावंच लागेल, नाहीतर तुम्हाला परत पैसे मिळणार नाही. सर्वात प्रथम तुम्हाला जे नियम दिलेला आहे, ज्या लोकांकडे, ज्या महिलांकडे 4 चाकी वाहन असेल त्यांना 1 रुपये सुद्धा दिला जाणार नाही. ही गोष्ट लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. ज्या महिलांकडे 4 चाकी वाहन असेल त्यांना 1 रुपयासुद्धा मिळणार नाही. आणि ज्या महिलांच्या नावावर कुठल्याही प्रकारची शेत जमीन असेल, कुठल्याही प्रकारचं प्लॉट असेल, त्यांच्या नावावर कुठल्याही प्रकारचं काही घर असेल, दार असेल, ट्रॅक्टरसुद्धा असेल, अशा महिलांना 1 रुपयासुद्धा मिळणार नाही आणि या योजनेपासून वगळण्यात येणार आहे. आणि जर अशा महिलांनी फॉर्म भरला असेल ज्यांच्याकडे फोर व्हीलर असेल, अशा महिलांकडून पैसेसुद्धा वसुली करण्यात येणार आहे. म्हणून आताच्या आता तुम्ही 5 कागदपत्र सादर करून द्या तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्तासुद्धा भेटेल आणि येणारे 5 वर्षापर्यंत तुम्हाला काही अडचण येणार नाही. आता हे जे तक्रारी आले हे सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो कुठून तक्रारी आले आणि कोणत्या जिल्ह्यावाल्यांसाठी हे काम करून घेणं महत्त्वाचं आहे. तर आदित्य तटकरे म्हणाल्या पालघर, लातूर, रत्नागिरी अशा या 3 जिल्ह्या आणि पुढे जे 4 जिल्हा त्यांनी सांगितलेला आहे ते म्हणजे उस्मानाबाद आणि संभाजीनगर, नाशिकमधून सुद्धा तक्रारी आल्या आहेत. तर आदित्य तटकरे यांनी स्पष्टपणे सांगून दिलं की भरपूर अशा लाडकी बहीण योजनेचे तक्रारी येत आहे, म्हणून आम्ही आत्ताच्या ते निर्णय लागू केलेले आहे. पुढे लाडकी बहीण योजनेपासून कुठल्याही प्रकारच्या महिलांना या योजनेपासून वंचित करण्यात येणार नाही. फक्त महिलांनी 5 कागदपत्र जमा करून द्या तरच महिलांना पुढचा हप्ता आम्ही जमा करणार आहोत. आता 5 जानेवारीला सर्व महिलांना पैसे मिळणारच आहे, कोणालाच योजनेपासून वंचित राहणार नाही. पण जे याच्या नियमांमध्ये बसतील त्यांनाच पैसे देईल, नाही तर बाकीच्या सर्वांना आम्ही वळखण्यात येणार आहे. ठीक आहे. आणि सर्वात मोठी अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्ही कागदपत्र सर्व काही जमा केलेले आहे, पण आता 2025 सुरू झालेला आहे. नियमांमध्ये सुद्धा मोठा बदल झालेला आहे आणि किंमतमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. तुम्हाला आधी 1500 मिळत होते तर तुम्हाला काही गरज नव्हती, हे जोडा ते जोडा काही गरज नव्हती कागदपत्र जोडायची. पण आता पैसे वाढल्यामुळे आता सरकारला पैसे वाढवून द्यायचे आहे म्हणून सरकार सक्तीने यावर कारवाई करत आहे. तर तुम्हाला एक कागदपत्राची मागणीसुद्धा करण्यात आलेली आहे. लगेच तुम्ही हे कागदपत्र जमा करून सर्वप्रथम तुम्ही हे काम करून घ्या. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटलेच पाहिजे, तुम्ही याचा हक्क घेऊ शकता. आता महाराष्ट्रात सर्व महिलांना याचा लाभ भेटला पाहिजे, फक्त गरीब महिलांनाच याचा लाभ भेटला पाहिजे. त्यासाठी यांनी सरकारने मोठं कदम उचललं आहे. तर तुम्हाला हे सुद्धा पालन करावं लागेल. त्यांच्या नियमाचं पालन कसं करायचं आणि कोणते ते 5 कागदपत्र आहे ते सर्वात प्रथम आपण जाणून घ्या.
सर्वात प्रथम तुम्हाला इन्कम जोडायचं आहे. तुम्हाला हे सर्व कागदपत्र अंगणवाडी सेविकांकडे द्यायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला 2.5 लाखाचं जे उत्पन्न आहे तुम्ही 2.5 लाखाचं उत्पन्न जॉईन करू शकता. दुसरं जे म्हणजे तुमचं 2.5 लाखाचं उत्पन्न तुम्ही जॉईन करायचं पहिलं कागदपत्र. दुसरं म्हणजे तुमचं रेशन कार्ड जे असतं ते ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अपलोड करावं लागेल, त्याचं झेरॉक्ससुद्धा तुम्ही काढू शकता. पहिलं तुमचं उत्पन्न, दुसरं तुमचं ऑनलाईन पद्धतीने जे रेशन कार्ड झालेलं आहे, डिजिटल झालेलं आहे, ते तुम्हाला जॉईन करायचं आहे. तिसरं म्हणजे तुम्हाला आत्ताचं सर्वात मोठे अपडेट जे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत आहे ना, तुमच्या नावावर काही एकही वस्तू नाही असं तुम्हाला एक लेखीसुद्धा करून द्यायची. म्हणजे हमीपत्र जसं तुम्ही भरलं होतं ना तसं आता तुम्हाला एक हमीपत्रसुद्धा भरावं लागणार आहे. ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरता येईल. त्यावर तुम्हाला स्पष्टपणे लिहून द्यायचं आहे की आमच्या नावावर काहीच नाही, एकही वाहन नाही, काही शेती नाही, जमीन नाही, काही नाही. महिलांनी खास कर हे जमा करायचं आहे. आता सर्व महिलांना हे जमा करून आत्ताच्या आत्ता सर्व अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचं आहे. लाडकी बहीण योजनेचा जिथं फॉर्म भरला आहे तिथं जमा करायची काही गरज नाही. अंगणवाडी सेविकांकडे सर्व जमा करून तुम्ही स्पष्टपणे सांगून द्यायचं की आम्हाला हे हमीपत्रसुद्धा देतो, हे कागदपत्रसुद्धा देतो, हे कागदपत्र तुम्ही जॉईन करून सर्व काही तुम्ही महिलांना म्हणजे अंगणवाडी सेविकांकडे द्यायचं आहे. ठीक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता या 12 जिल्ह्यात जे पैसे वाटप होणार आहे हे उद्यापासून म्हणजे 5 तारखेपासून सुरू होणार आहे. तर कोणकोणत्या जिल्हे असणार आहे? सर्वात प्रथम जो जिल्हा वाटप होणार आहे तो म्हणजे लातूर. म्हणजे जिथून तक्रारी येत आहे तिथं वाटप होईल आणि तिथूनच सर्वात मोठा गोंधळ होतोय. ठीक आहे, तर लातूरमध्ये वाटप होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर नाशिक, जळगाव, बुलढाणा, यवतमाळ, रायगड, संभाजीनगर आणि धुळे, जळगाव आणि इथून नंदुरबार असं 12 जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. आणि कोणकोणत्या बँकेत पैसे वाटप होणार? 8 बँकेंना त्यांनी नॅशनल बँक जे असतात ना त्यामध्ये 8 बँकेंना त्यांनी ठराव दिलेला आहे. State Bank of India, Bank of Maharashtra, ICICI Bank, Canara Bank, Punjab Bank असं टोटल 8 बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल लगेच तुम्हाला पैसे येणार आहे. फक्त या 8 बँकांपैकी तुमचं खाते असणं गरजेचं असतं. ठीक आहे, आता तुम्ही फक्त कंप्लेंटमध्ये सांगू शकता, कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला आतापर्यंत किती पैसे भेटले, व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही सर्व कागदपत्र तुमचं जर रेडी असेल तर लगेच तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जमा करून द्या, जेणेकरून तुम्हाला जो पण नवीन हप्ता जानेवारीचाही सर्वात प्रथम तुम्हाला भेटला पाहिजे, तुम्हाला याचा लाभ भेटलाच पाहिजे. गोरगरीब महिलांसाठी ही योजना आणलेली आहे आणि सर्वांना या योजनेचा लाभ दिलाच पाहिजे. ठीक आहे, आणि यामध्ये पिठाची गिरणी, चक्की म्हणजे चक्की वाटपसुद्धा झालेलं आहे, त्याबद्दलसुद्धा एक मोठी अपडेट आहे, त्यावर मी पूर्ण डिटेलवर व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे, तुम्हाला आय बटनला दिसून जाईल. शिलाई मशीन कसं मिळवून घ्यायचं ते सुद्धा मी तुम्हाला एक माहिती देतो, आपल्या चॅनलवर तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. आणि आत्तापर्यंत तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे 3 सिलेंडरबद्दल 2500 रुपये दिले जातात, ते कसं तुम्हाला मिळवता येईल ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला एक जॉईन बटन दिलेलं आहे, आपल्या चॅनलवर पाहू शकता, इथं एक जॉईन बटन आहे, या जॉईन बटनवर क्लिक करून तुम्ही सर्व माहिती पाहू शकता, कसं तुम्ही वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि लाभ घेताना कसं तुम्ही याचा फॉर्म वगैरे भरून तुमच्या घरपोचपर्यंत 3 सिलेंडरचे पैसे, चक्कीसुद्धा तुमच्या घरपोच येणार आहे, सिलाई मशीनसुद्धा तुम्हाला मिळणार आहे, सर्व योजनेचा लाभ तुम्हाला दिला जाणार आहे. ठीक आहे, फक्त तुम्ही इथं जॉईन बटनला क्लिक करून सर्व माहिती पाहू शकता. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये. हा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.